नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपण आरोग्याची माहिती पाहत आहोत. त्यामध्ये आज आपण पाहणार आहोत काजू. हे ड्रायफ्रूट खाल्ल्याने काय आरोग्यदायी फायदे होतात हे आज आपण पाहणार आहोत. काजू खाल्ल्याने अनेक आरोग्यदायी फायदे होतात. काजूमध्ये प्रथिने, व्हिटॅमिन E, K, B6, phosphorus, जस्त आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे हृदयविकार, कोलेस्ट्रॉल पातळी कमी करणे, हाडे मजबूत करणे, त्वचा आणि केसांसाठी चांगले तसेच वजन नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होते. काजू खाण्याचे फायदे काय होतात ते आपण पाहूयात. पहिलं म्हणजे हृदयविकार. काजूमध्ये असलेले मोनोअनसॅच्युरेटेड आणि पॉलीअनसॅच्युरेटेड फॅट्स. पॉलीअनसॅच्युरेटेड खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आणि चांगले कोलेस्ट्रॉल वाढवण्यासाठी मदत करतात, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. हाडे मजबूत करणे. काजूमध्ये असलेले मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि फॉस्फरस हाडांसाठी आवश्यक पोषक तत्व आहेत, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. त्वचा आणि केसांसाठीही महत्त्वाचे आहे. काजूमध्ये असलेले व्हिटॅमिन ई आणि झिंक त्वचेसाठी आणि केसांसाठी खूप फायदेशीर असतात. ते त्वचा आणि केसांचे आरोग्य सुधारण्यासाठी मदत करतात. वजन नियंत्रित करणे. काजूमध्ये फायबर आणि प्रथिने भरपूर प्रमाणात असल्याने ते भूक कमी करण्यास आणि वजन नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतात. मेंदूसाठी काजूमध्ये असलेले पोषक तत्व मेंदूच्या कार्यासाठी चांगली असतात आणि स्मरणशक्ती सुधारण्यासाठीही मदत करतात. मधुमेहासाठी काजूमध्ये असलेले पोषक तत्व रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करत असतात. त्यामुळे ते मधुमेही लोकांसाठीही अतिशय फायदेशीर आहेत. पचनक्रिया सुधारते. काजूमध्ये फायबर असल्याने ते पचनक्रिया सुधारण्यासही मदत होतात. आता काजू खाताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे? जास्त प्रमाणामध्ये काजू खाल्ले तर काजूमध्ये कॅलरीज जास्त असल्याने ते जास्त प्रमाणामध्ये खाणे टाळावे. मीठ जास्त असलेले काजू खाणे टाळलेले चांगले. जास्त मीठ असलेले काजू आरोग्यासाठी हानिकारक असू शकतात. तसेच ज्यांना काजूची ॲलर्जी असेल त्यांनी ते खाणे टाळा.
भाजलेले काजू अधिक आरोग्यदायी मानले जातात आणि भिजवलेले काजू पचनासाठी चांगले असतात आणि त्यातील पोषक तत्व अधिक चांगल्या प्रकारे शोषली जातात. एकंदरीत काजू हे एक आरोग्यदायी आणि पौष्टिक खाद्यपदार्थ आहे, परंतु त्याचे जास्त प्रमाणात सेवन करणे टाळणे हे खूप महत्त्वाचे आहे. काजूचं नियमितपणे सेवन केलं तर शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी तुम्हाला मदत मिळू शकते. तसेच त्यामध्ये प्रमाणात प्रोटीनही असतं, ज्यामुळे शरीरामध्ये ऊर्जा मिळते. इतकंच नव्हे तर याच्या सेवनाने शरीरात रक्तही वाढतं. काजू हे हृदयासाठी फार फायदेशीर मानले गेलेले आहे. काजू रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतात, त्यामुळे ते मधुमेहासाठी एक चांगला पर्याय आहे. तसेच काजूमध्ये झिंक आणि इतर पोषक तत्वे असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत करतात. जास्त प्रमाणात काजू खाल्ले तर काजूच्या अतिसेवनाने काही लोकांना पोट फुगणे किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास होऊ शकतो. तसेच काजूमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचे प्रमाण जास्त असल्याने काही लोकांना किडनी स्टोनची समस्या उद्भवू शकते. जर ते जास्त प्रमाणामध्ये खाल्ले गेले तर आपल्याला किडनी स्टोन होऊ शकतो. तसेच न भाजलेले काजू त्वचेवर लावल्यास जळजळ, लालसरपणा किंवा फोडही येऊ शकतात. जरी काजू रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतात, परंतु प्रमाणात खाल्ल्यास रक्तातील साखरेची जास्त प्रमाणामध्ये खाल्ल्यास रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते, विशेषतः मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी. सुक्या मेव्याच्या बाबतीत काजूचे नाव हे प्रथम येत असते. तो स्वयंपाकघरातील एखाद्या खजिन्यापेक्षाही कमी नाही. तसेच काजू खाल्ल्याने हाडेही मजबूत होतात, त्याचबरोबर हे खाल्ल्याने त्वचाही निरोगी राहते. जास्त प्रमाणात काजू खाल्ले तर लठ्ठपणा वाढतो. काजूमध्ये कॅलरीजचे प्रमाण हे जास्त असते. हे जास्त प्रमाणात खाल्ल्याने लठ्ठपणा, रक्तातील साखरेची उच्च पातळी यासारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे मधुमेह आणि थायरॉइडच्या रुग्णांनी काजू खाऊ नये. जर तुम्ही आधीच लठ्ठ असाल तर काजू खाणे टाळावे.
काजूमध्ये मॅग्नेशियम आणि कॅल्शियम जास्त प्रमाणात असतात आणि काजूच्या अतिसेवनाने किडनी स्टोनची समस्या उद्भवू शकते. अशा वेळी जर तुम्हाला आधीच किडनी स्टोनची समस्या असेल तर काजू खाणे टाळावे, कारण काजूचे सेवन केल्याने ही समस्या वाढू शकते. डिहायड्रेशनही होऊ शकतं. काजूमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. जास्त फायबर खाल्ल्यानंतर कमी पाणी प्यायल्यास डिहायड्रेशन होऊ शकतं, कारण फायबर व्यवस्थित विरघळण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. जेव्हा शरीरात जास्त फायबर असते तेव्हा ते शरीरात असलेले पाणी शोषून देते. त्यामुळे बद्धकोष्ठतेसारख्या समस्या सुरू होतात. फुफ्फुसांशी संबंधित समस्या चालू होतात. काजूमध्ये लोह असते. लोहाचे जास्त सेवन केले तर पेशींच्या कामावर परिणाम होतो. लोह पेशीमध्ये साठवले जाते. जर ते फुफ्फुसांच्या पेशीत जमा झाले तर त्यामुळे दम्याची लक्षणे दिसू शकतात. त्या व्यक्तीला श्वास घेणे कठीण होते. अशा प्रकारे आपण काजू हे प्रमाणातच खाल्ले पाहिजे. जास्त प्रमाणात खाल्ले तर आपल्याला काजूपासून आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. काजू खा आणि स्वस्थ रहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.